घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या पंचवीस एप्रिलच्या महा एपिसोडच्या भागामध्ये मित्रांनो आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता ऐश्वर्या ही रणदिवेच्या घरी आलेली असते. तेव्हा आता तिला सर्व काही सत्य कळल्याच्या नंतर ती घराबाहेर जात असते. तेव्हा आता घराबाहेर जाण्याच्या पहिले ती सगळ्या लोकांसमोर आता ती म्हणत असते की माझं पाऊल हे घराच्या बाहेर जात नाही आहे, कारण की मी नेहमीसाठीच रणदिवेची स्वतःला अर्पण करून दिलेलं आहे आणि मी आता आता मला हे सत्य कळलं, त्यामुळे पहिलेच मी रणदिवेची झालेली आहे आणि माझं पाऊल बिलकुलच बाहेर जात नाही आहे. तेव्हा आता ऐश्वर्या आता सगळ्यांना म्हणत असते की आता जेव्हा मी या रणदिवेची झालीच आहे आणि मी मनापासून रणदिवेला आपलं मानलेलं आहे, असं म्हणून आता ऐश्वर्या आता सगळ्यांना म्हणत असते की मी तुम्हाला काही तुम्हाला जर काही हरकत नसेल तर मी सारंगसोबत लग्न करायला तयार आहे आणि आम्ही दोघंही एकमेकांसोबत लग्न करणार, असं म्हणून आता ती सगळ्यांना आपला निर्णय सांगते. आता इकडे जानकी आता सारंगला म्हणत असते की सारंग भाऊजी, हे तुमचा निर्णय आहे आणि ऐश्वर्यासोबत लग्न कर करायचं की नाही हे फक्त आणि फक्त तुमच्यावर डिपेंड आहे आणि तुम्ही जर हो म्हणत असाल तरच हे लग्न होणार आणि जर तुम्ही लग्न नाही म्हणत असाल तर हे लग्न होणार नाही. तर तेव्हा आता ऐश्वर्या ही जानकीकडे एकसारखी एकटं बघतच असते. तेव्हा आता मित्रांनो, आता येणाऱ्या भागामध्ये पुढे नक्की काय काय होणार, आता सारंग हा ऐश्वर्यासोबत आता लग्न करणार का हे पाहणं आता रंजकच असणार आहे. तर बघत राहा घरोघरी मातीच्या चुली आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.